या ठिकाणी आम्ही कुमारभाऊ वर्णे यांच्याजवळ बसलो आहे. तुमची कला जी आहे ती एक फेवरेट असं तुमचं जे गाणं आहे तुम्हाला आवडतं, ते आम्हाला त्याची झलक दाखवायची विनंती. खूप सुंदर. अशी किती प्रकारातली अशी गाणी तुम्ही गाता?
सगळे आता ही जुनी मराठी आहेत, हिंदी आहेत.
बरं.
जुनी मराठी, हिंदी सगळी वाजवू शकतात.
बरं बरं. मग आता या तुम्ही ज्या काळात सुरुवात केली साधारणपणे 65 साली, पुन्हा तुम्ही जरा थोडं कळतं झालं तर 70 70 80 नंतर वाजवायला लागला, त्यावेळेस साधारणपणे बँडमध्ये कशाची मागणी होती?
अशी हिंदी गाण्याची, जे चालू पिक्चर यायचे नवीन नवीन, नवीन पिक्चरमधले जास्त तरुण वर्ग मागायचे.
हां.
पुन्हा जुने जे सिनियर लोक असायचे, रात्री वराती वगैरे असली की मग जुन्या गाण्यांचा जास्त ट्रेंड चालायचा.
हां हां.
पूर्वी कसं करमणुकीची साधनं नव्हती, TV मोबाईल नव्हते.
हो हो.
हे 85-90 नंतर हे सगळं आले.
हो.
मग त्यावेळेला रात्रभर वरातीत हरेक प्रकारची गाणी.
हां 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 हां.
मग कोण एखादे म्हातारे म्हणायचे लावण्या वाजवा, एखादे तरुण वर्ग म्हणायचे डिस्को वाजवा, हा असं गवळणी वाजवा.
हां
त्यामुळं सगळे टाईप आमच्या अंगात आहेत.
हां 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 हां.
त्यामुळं खूप म्हणजे आम्हालाही लाईफला जरा मजा वाटते.
हां हां हां.
छंद असल्याशिवाय माणसाला मजा नाही.
खरं आहे, खरं आहे.
नुसतेच पैसा, प्रॉपर्टी यात काय मजा नाही.
खरं आहे, खरं आहे. खूप सुंदर की पैशापेक्षा आपल्या छंदाला आणि आपलं आयुष्य वाढायला आनंद ही सगळ्यात गोष्ट महत्त्वाची असते.
हा छंदाला महत्त्व. बरोबर, महत्त्वाचं.
आणि म्हणून तुमचे वडील स्वतःचा सांगलीला इस्लामपूर जाणं किती अवघड असायचं त्यावेळेला, तरी स्वतः ते सांगलीला जाऊन शिकले आणि त्यानंतर त्याने आयुष्यभर छंद जपला, तुम्हालाही त्या छंदामध्ये आणलं.
तर तर हो.
आता तुमची पुढची पिढी येत नाही, त्याचं कारण आता सगळं आधुनिकतेचं युग आहे, युग आणि नोकऱ्या किंवा इतर ठिकाणी त्यांनी त्यांचा व्यवसाय नवीन केलेला आहे.
आधुनिक, हो बरोबर.
मला सांगा, हे सगळं एखादा ह्याच्यातनं आता तुम्ही याच्यापूर्वी कुठलं वाद्य वाजवत होता?
नाही काय असं ठराविक वाद्य नाही, वेळ पडेल ते वाद्य आमचे वडील हातात द्यायचे. चल बाबा, आज ढोलवाला नाही, आज ट्रम्पेटवाला नाही, आज काय साधं खुडखुडवाला नसला तरी घे चल.
हां
कारण काय, टीम दिसली पाहिजे, चार पैसे मिळायचे.
हां.
हो.
दुसरं काही साधनच नव्हतं त्यावेळेला.
हो, हो, हो.
आता काय भरपूर साधनं झालीत लोकांना, त्यामुळं वेगळं पर्याय.
आत्ता तुमच्याकडे जे वाद्य आहे आणि तुम्ही जे आता या वाद्य छंद म्हणून जपताय आणि ऑर्केस्ट्रामध्ये पण जाता आणि तुम्ही तुमचा आयुष्यभर म्हणजे त्याला त्या वाद्याशी तुम्ही फारकत घेतली नाही, हे मोठा एकरूप झालं आहे आणि त्याच्यात तुम्हाला नक्की आनंद मिळतोय, हे महत्त्वाचा भाग.
होय. बरोबर. एकदम एकरूप आहे. होय. बरोबर.
तर खरोखर सांगा मला, ह्याच्यात हे वाद्य जे आहे ह्या वाद्यातनं कुठले कुठले राग वाजवता येतात?
राग सगळे वाजवता येतात, तसं काही नाही. ते कसं आहे की स्वरज्ञान लोकांना असलं ना की 7 स्वरातच सगळे गाणं, सगळी गाणी, सगळे राग बसतात.
क्या बात आहे.
7 स्वरामध्येच, 7 स्वराच्या बाहेर संगीत नाही.
हं.
त्यामुळे ते साती स्वर ह्या प्रत्येक वाद्याला असतात. मग तुम्ही त्या स्वरानुसार कुठली राग हे करू शकता.
एखादा चांगला राग आम्हाला त्याच्यानं दाखवा, त्याची झलक एखादी.
राग आता काय ठीक आहे.
हां.
एक मालकौंस म्हणून राग असतो.
हो. वा वा, मस्त, खूप सुंदर. या सगळ्या परिचय पापाबाई, मला तुमच्याकडे यायचं आहे थोडंसं विश्रांती त्यांना म्हणून. मला सांगा, हे सगळा आता हे तुम्ही लहानपणापासून बघताय ह्या सगळ्या, मग तुम्हाला ह्या बेंड कला प्रकाराविषयी काय वाटतं?
बेंड कला म्हणजे प्रकार म्हणजे काय, पूर्वी हीच कला म्हणजे प्रामुख्याने चालत होती. हे लग्नात चालायची, बारशाला चालायची, कुठल्या काही मिरवणुकीला चालायची, देवाची यात्रा असली म्हणजे
हां. छोट्या मोठ्या.
बरोबर.
त्याला चालायची. बँड हा ज्या ज्या लग्नात बँड मोठा चांगला ते लग्न चांगलं, मोठं लग्न.
त्याचं लग्न मोठं मोठं लग्न.
मोठ्या आहे.
हां.
आणि वरात पूर्वी, आता वरातीचा प्रकार बंद झाला आहे.
म्हणजे
होय.
वरात जर समजा 10ला 11ला निघाली ते पहाटे सकाळी 6 वाजेपर्यंत वरात चालाय,
हां. खरं आहे.
चालेल.
तोपर्यंत गाणी यांनी उभारून वाजव, इतका स्टॅमिना त्यांचा बँडवाल्याचा असायचा, जुगलबंदी असायची.
आणि दुसरा बँड असला तर जुगलबंदी चालायची.
त्यामुळं ह्यांचा बँड म्हणजे काय, त्यावेळा प्रसिद्ध बँड, ह्यांच्या सुपाऱ्या म्हणजे मिळल लग्न ठरायच्या अगोदर सुद्धा, म्हणजे ठरलं की अगोदर तुमची तारीख आम्हाला द्या मामा,
हां. हां.
होय.
हां.
तुमचा बँड आम्हाला पाहिजे, असे
हां.
पूर्वी आमच्या बँडवर लग्नाच्या तारखा निघत
पूर्वी लग्नात तारखा
हां, हां, हां.
होत्या.
ठरत होत्या.
म्हणजे आता कसं आहे, कार्यालय, पुरोहित, भटजी बघून तारीख काढतात.
हो.
आमच्या वडिलांच्या काळी पहिल्यांदा पाहुण्यांचे लग्न ठरले की आमच्या वडिलांच्याकडे यायचे.
म्हणजे बँड मोकळा कधी आहे?
बँड हा मोकळा पाहिजे.
बँडच्या मोकळा पाहिजे.
हां, हां.
वरण्यांचा बँड असल्या त्यांची तारीख घेऊन मग लग्न ठरवायचे. इतकं महत्त्व होतं त्यावेळेला.
हां, हां. बरोबर.
आणि ह्यांच्यातले बँडमधले वैशिष्ट्य म्हणजे काय, घरचेच 5-6 जण होते ना,
हां.
हं.
त्यामुळं एकाशी एक वाजवायला एकाशी एक तयार.
एकाच. होय, होय.
ते डॉक्टर वडील काय?
मामा तर काय मास्तरच होते, म्हणजे टीम मेकर, म्हणजे ते बॉसच होते.
हो.
ही सगळी मुलं एकासाठी एक वाजाय, मग त्यामुळे दुसरी जी घेताना जी कलाकार सहकलाकार घेत होते त्याच तयारीची होती त्यांच्याजवळ.
हं.
आणि ते बी किती जर लोक मामांच्या हाताखाली तयार होऊन गेले.
होय, मराठी सगळे बँडवाले आमच्यात तयार झाले होते.
मग ही खरी रसिकता होती त्यावेळेला.
तयार झाले.
तर तर
म्हणजे लोक बँडची आतुर मी पाहिलेलं आहे म्हणून सांगतोय. मला 80 ते 90चा काळ म्हणजे अगदी 75 पासूनचा काळ आठवतोय, की रात्र-रात्रभर वराती चालायची, ते बँडवरच चालायच्या. लक्षात आलं का? हां.
दुसरं काय म्हणून.
हां. आणि खूप सुंदर आणि ती बैल वरातीची गाडी, बैलगाडीतनं ती कॉट टाकून त्याच्यावर नवरा-नवरी बसले असायचे आणि पुढं हरतरेची माणसं आणि 1-2 दुसरे असले आणि त्या वरातीमध्ये म्हणून नाचायला काही काही वेळा डान्स करायला त्या महिला
हां, हां, बैलगाडी असायची. <chuckles> बरोबर.
महिला असायच्या,
असायच्या आणि मग बँडला खूप रंगत यायची.
तर तर
रंगत यायची, येत होते.
असं आहे का? आमच्याकडे जवळ येळावीला सुहाशी मंडळीचा एक बँड होता, अशोक सुहाशी म्हणून, आणि तो असाच त्या 4-5 गावामध्ये खूप प्रसिद्ध होता.
बरोबर. हं.
तर हे सगळं आहे. मग आत्ता तुम्ही साधारणपणे तुमचं कला बंद झाल्यानंतर म्हणजे तुमचा बँड बंद झाल्यानंतर तुम्ही तो छंद तर जपलायच, पण तुमचं कसं म्हणजे काय चाललंय?
काय आता रिटायरमेंट तरी आता आली आहे.
हो.
आता 73ला आलो आम्ही.
हो.
आता मुलं मोठे झालेत, ते सर्व्हिसला आहेत चांगल्या. म्हणजे ह्या बँडच्या जीवावर सगळं घर मोठं केलं.
हो.
तर आता तोपर्यंत आमची वय झाली. त्यामुळं आता आहे ते छंद, कला जोपासत जोपासत आपलं उर्वरित आयुष्य ढकलत चाललंय.
म्हणजे तुम्ही हे वडिलांच्या बरोबर बँड व्यवसाय करता करता इथं चांगल्या ठिकाणी जागा, घर, सुस्थिती झालं, मुलांची शिक्षणं झाली आणि यात मुलांना आणण्याचा वडिलांनी जसं तुम्हाला आणण्याचा प्रयत्न केला, तसं तुम्ही मुलांना पुन्हा आणण्याचा प्रयत्न केला का?
बाकी हो, होय. सगळं त्यावर झाली त्यावर. नाही, ते ते कसं आहे, ही कला कुठलीही कला घ्या, ही उपजत येते, गॉड गिफ्टेड असते.
हं.
म्हणजे अशी शिकवून जबरदस्तीनं कुणाला येत नाही.
हं.
म्हणजे आता माझ्या मुलांना मी शिकवायला बसलो तरी ते नाही जमत. एकेकाला ताल सूर कळत नसतो.
हं.
ते उपजत येतं. आता बरेच बघतात टीव्हीवर.
किंवा ते तिसऱ्या पिढीत येण्याची शक्यता, म्हणजे चौथ्यात येण्याची शक्यता.
हां, काय सांगता येत नाही.
हां.
त्यामुळं ते आम्हाला त्या वडिलांच्या संगतीनं आलं ॲटोमॅटिक.
हं, हं.
फार वडील वडील म्हणायचे, मी एक एक राग शिकायला सांगली गाठत होतो.
हो.
आज तुम्ही नुसतं कानावर पडले तर गाणी वाजवत आहे.
होय.
म्हणजे वडिलांना कौतुक वाटायचं की मुलं किती हुशार. तसं आमच्या मुलांना शिकवून सुद्धा येत नाही.
हां, हां, हां.
त्यांना ते इंटरेस्ट नाही आहे. त्यामुळं ही कला आहे ना, ही गॉड गिफ्टेड म्हणजे वरूनच आली पाहिजे.
हो. म्हणजे तुम्ही मुलांच्यावर सक्ती केली नाही आणि त्यांना पूर्ण फ्रीडम दिलं, स्वातंत्र्य दिलं.
नाही काय
त्याच्यामुळे ती मुलं त्या त्या क्षेत्रात यशस्वी झाली.
हो, नाही वडिलांनी सुद्धा. वडिलांनी सुद्धा जबरदस्त नाही. तुमच्या मनात असलं तरी वाजवा किंवा नाहीतर शाळा शिका, आपलं उद्योगाला लागा.
आता तुमची जी भावांची, तुमची मुलं कुठं-कुठं आहेत? काय-काय करतात?
आता माझी मुलं तर एक कॅनडाला आहे, बाहेर आहे, अमेरिकेला आहे आणि एक वकील आहे इथं कोर्टात.
हो, वाह! हां.
बाकीचे सगळे पुण्या, मुंबईला, बेळगावला सर्व्हिसला आहेत. सगळे चांगल्या पोस्टला, चांगल्या सर्व्हिसला आहेत. आणि आता सगळे भाऊ आम्ही आता सध्या घरीच आहे रिटायर, कारण सगळे 60-65च्या वर आहे.
किती जण भाऊ तुम्ही?
आता आम्ही तिघेच राहिलोय.
हो, 5 जण होता काय?
सहा जण होतो, सहा जण त्यातले.
6 जण होता. हां. हे 6च्या 6 भाऊ या कला प्रकारात होते?
होते, होते, होते.
मग हे तुमच्या वडिलांचं खूप मोठं यश आहे म्हणायला काही हरकत नाही.
हो, हो, नक्की, नक्की.
कारण का आपल्या मुलांना कुणाच्या तरी दुसऱ्या ठिकाणी कामाला जाण्यापेक्षा किंवा आपलीच कला त्यांना शिकवून आपलाच एक बँड व्यवसाय असावा आणि त्यांनी उदरनिर्वाह करावा, ही त्यांची भूमिका त्यावेळी होती.
जाण्यापेक्षा हो. होते, होते, होते.
मग
आणि त्यांनी पुढचंही ओळखलं होतं की ही कला काय फार दिवस चालेल असं वाटत नाही, तरी मुलांना शिकवा आणि चांगल्या नोकऱ्याला घालवा. मग ते आमच्याही डोक्यात तेच होतं, आता मुलं काय शिकणार नाहीत, आपण आपलं त्या कलेपासनं मुलं जात असतात.
म्हणजे तुमच्या वडिलांनी जाता जाता 1996ला ते गेले.
हो.
हां, तर त्याच्या जाता जाता अगोदर त्या वडिलांनी तुम्हाला संदेश देऊन गेले, तुम्हाला मी शिकवलं पण तुम्ही तुमच्या नातवांना शिकवू नका, म्हणजे माझ्या नातवांना शिकवू नका आणि त्यांना त्यांचा व्यवसाय.
हो. हां. हो. नाही, शिकवू नका असं काय कोण कुणाला जबरदस्ती सांगितलं नाही.
हो.
फक्त ते उपजत आलं तरी या म्हणायचे, एवढंच.
हो. बरोबर, बरोबर.
त्यामुळं ते ज्यांना जमते त्यांनी आपलं शिकावं. एक मिनिट.
हां, हां. खूप सुंदर, खूप सुंदर. म्हणजे तुम्ही अत्यंत मनमोकळेपणे ह्या सगळ्या गोष्टी सांगताय. तुमचा पारंपरिक व्यवसाय जो आहे तो लोककला परंपरेतला तर आहेच आणि नंतर ह्या गणेश मूर्ती ह्या कधीपासून तुम्ही बनवताय हो?
आहे. ह्या बँडच्या बरोबरच. म्हणजे कसं आहे, पावसाळ्यात बँडला काय हे नसतं,
काम नसतं.
हो, हो.
काम नसते. मग त्यावेळेस वडील इथं आमची शेती होती घराच्या मागं, मग त्या शेतातलीच माती आणायची आणि आपलं काहीतरी करत बसायचे.
हो.
मग ते बैलं कर, नागपंचमीची नागं कर, ते गणोबा कर, असे वडील करायचे.
हं.
मग त्यातनं हे गणपती शिकले, मग ते आम्ही सुद्धा शिकलो. मग ते अद्याप दोन्ही बँड आणि गणपती आमचं चालूच आहे.
खूप सुंदर एका कलावंताचा प्रवास या ठिकाणी आहे. वडिलांनी त्यांच्या वेगवेगळ्या कला जपल्या आणि ते कौशल्य त्यांच्याकडे होतं आणि ती कौशल्याची परंपरा तुम्ही पण चालवली. त्याचा अनुभव तुम्हाला खूप सुंदर आला आहे. आपण कुमार भाऊ यांच्याशी बोलत आहे.
एक लावणीवर समाप्ती घेऊया.
एक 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 खूप सुंदर त्यांनी ते हे केलेलं आहे आणि त्याचा जो आदर आहे तो तुम्ही आयुष्यभर शेवट ठेवला आहे.
हां.
आपण बोलूया आणि तुमच्यासाठी पुढच्या. धन्यवाद.